नमस्कार मैत्रिणींनो, welcome आहे आपल्या चॅनलवरती. तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्रीरामाच्या मूर्तीचे वजन सुमारे 200 किलो आहे. मूर्तीची उंची 4.24 फूट आणि रुंदी 3 फूट आहे. ती मूर्ती भगवान श्रीरामाचे 5 वर्षाचे बाल स्वरूप आहे. सध्या संपूर्ण भारत देश राममय झाला आहे. 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापन झाली आहे. रामललाच्या दर्शनासाठी देशविदेशातून लोक अयोध्येत पोहोचत आहेत. दरम्यान काही दिवसापूर्वीच रामललाच्या मूर्तीची पहिली झलक समोर आली होती. प्रभू रामाच्या याच बालस्वरूपातील मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. काळ्या पाषाणात बनलेली मूर्ती खूपच आकर्षक आहे. गुरुवारी 18 जानेवारी मंत्रोच्चारणात या मूर्तीची मंदिराच्या गाभाऱ्यात प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यावेळी या मूर्तीचे डोळे पिवळ्या कापडाने झाकून मूर्तीवर गुलाबाच्या फुलांचा हार घालण्यात आला होता. 51 इंच उंचीच्या या मूर्तीशी संबंधित काही खास गोष्टी येथे जाणून घेणार आहोत. तर रामलल्लाची ही मूर्ती कर्नाटकचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी बनवली आहे. ती एकाच दगडापासून बनवली आहे, म्हणजेच मूर्तीच्या दगडात दुसरा दगड जोडलेला नाही. या मूर्तीचे वजन सुमारे 200 किलो आहे. मूर्तीची उंची 4.24 फूट आहे, रुंदी 3 फूट आहे. ही मूर्ती भगवान श्रीरामाचे 5 वर्षांचे बालस्वरूप दाखवते. रामललाच्या या सुंदर मूर्तीमध्ये विष्णूचे 10 अवतार पाहायला मिळतात. या मूर्तीत मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कल्की हे 10 अवतार आहेत. मूर्तीभोवती असलेल्या फलकावर एका बाजूला हनुमानजी आणि दुसऱ्या बाजूला गरुड आहेत. यामुळे पुतळ्याच्या भव्यतेत भर पडते. रामललाच्या या मूर्तीमध्ये मुकुटाच्या बाजूला सूर्यदेव, शंख, स्वास्तिक, चक्र आणि गदा दिसते. मूर्तीच्या मुकुटामागे सूर्यदेव आहे, जे भगवान रामाचे कुलदैवत आहेत. मूर्तीमध्ये रामलल्लाचा डावा हात धनुष्यबाण धरण्याच्या मुद्रेत दाखवला आहे. मात्र अद्याप मूर्तीवर धनुष्यबाण बसविण्यात आलेली नाही. काळ्या पाषाणापासून बनवलेल्या रामलल्लाच्या मूर्तीमध्ये भगवान श्रीरामाची अतिशय आकर्षक प्रतिमा दिसते, जी सर्वांना आकर्षित करत आहे.
ही मूर्ती काळ्या रंगाच्या दगडापासून बनवण्यात आली आहे. श्यामलशिलाचे काळ्या पाषाणाचे वय हजारो वर्ष असते. ते जलरोधकही असते. मूर्ती 5 वर्षाच्या मुलाची कोमलता दर्शवते. चंदन, रोळी इत्यादी लावल्याने मूर्ती त्या चकाकीवर परिणाम होत नाही. रामलल्लाची 51 इंच उंची मूर्ती दक्षिण भारतीय शैलीची आहे. ही मूर्ती लोकांना दुरून पाहता यावी म्हणून उभ्या स्थितीत ठेवण्यात आली आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.